दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सप्तरंग सेवाभावी संस्था आणि भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या सप्तरंग आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक कार्यक्रम 2025 या कार्यक्रमात सोलापुरातील सामुदायिक विवाहाचे प्रणेते माननीय ब्रिजमोहनजी फोफलिया यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी आंतरराष्ट्रीय कार्यक्रमामध्ये किन्नर सेवाभावी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. नांदेड येथे झालेल्या या कार्यक्रमात त्यांचा हा पुरस्कार त्यांचे चिरंजीव श्री मनीषजी फोफलिया यांनी सप्तरंग सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका तसंच भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या ब्रँड अँबेसेडर असणाऱ्या डॉक्टर सान्वी जेठवाणी यांच्या हस्ते स्वीकारला. याप्रसंगी देशभरातील किन्नरांचे गुरु आणि किन्नर आदींची उपस्थिती होती. दिनांक 15 ते 18 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये नांदेड येथे संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय कलावंतांनी उपस्थिती दर्शवली होती. याशिवाय देश विदेशातील विविध किन्नर संघटना आणि संस्थांच्या प्रमुखांचा सहभाग दिसून आला. सप्तरंग सांस्कृतिक महोत्सवाला तीनही दिवस अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. हा महोत्सव भारतीय परंपरेच्या, भक्तिभावनेच्या आणि कलात्मकतेच्या रंगानं नटलेला ठरला.
वृद्ध आश्रम जैसी महान सेवा आप कर कर उन बेघर बुजुर्गों की सेवा कर रहे हैं और उनका आशीर्वाद प्राप्त कर रहे हैं. जहां घर में उन बुजुर्गों का स्थान नहीं, वहीं उनके लिए आश्रम तयार कर एक ऐसा माहौल किया है जहां उनको घर, संस्कृति, परंपरा, प्यार और अपनापन मिल रहा है. आपके आश्रम के माध्यम
राधा कहे अब छाड़ो मोरी मैया, राधा कहे अब छाड़ो मोरी मैया,
सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या श्रीयुत ब्रिजमोहन फोफलिया यांनी आंतरराष्ट्रीय किन्नर अधिवेशन सोलापूर युनिव्हर्सिटी सोबत जानेवारी 2025 मध्ये घेण्यात आला. समाजातील वृद्ध बांधवांसाठी आपुलकीचा आधार असणाऱ्या ब्रिजधाम आश्रमाची स्थापना 28 वर्षापासून केली आहे. त्यांच्या कार्यास किन्नर व्यक्तींचा आशीर्वाद त्यांनी घेतला, असं प्रतिपादन डॉक्टर सान्वी जेठवाणी यांनी यावेळी व्यक्त केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.